श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. 5 तारखेला आहे पुत्रदा एकादशी. या महिन्यातली ही आणखीन एक मोठी एकादशी. या एकादशी दिवशी मी तुम्हाला खूप स्ट्रॉंग उपाय सांगणार आहेत, ते नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे एक्सपिरियन्स लिहा. या एकादशीचं महत्त्व नावावरूनच आपल्याला समजतं. नावावरूनच आपल्याला समजतं की ही पुत्रदा एकादशी म्हणजे संतती प्राप्त, ज्यांना संतती होत नाही, ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. त्यांनी जर या दिवशी उपाय केले तर त्यांना नक्कीच फायदा होईल. त्यानंतरच अजून ज्यांना मुले आहेत, मूल असं नाही की मुलगा आहे म्हणूनच हा उपाय करायचा. आईसाठी कोणतंही मूल ते मूलच असतं, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांच्यासाठी या दिवशी जर तुम्ही त्यांच्या चांगल्या बुद्धीसाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या चांगल्या करिअरसाठी जर तुम्ही उपाय केले तर ते निश्चितच तुम्हाला फलदायी ठरतील. तर पहिला उपाय आज आपण बघूयात. पहिला उपाय आहे ज्यांना मूल होत नाही, ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी आहे हा उपाय. तर त्यांनी काय करायचं आहे, यशोदा माता आणि श्रीकृष्णाचा एक फोटो, दोघांचा एकत्र असलेला फोटो घ्यायचा आहे. तो जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही दुसरा एखादा छोट्या गोंडस बाळाचा जे फोटो आपल्याला पोस्टर वगैरे मिळतात त्यातील एखादा छानसा फोटो घेऊन त्या फोटोच्या पाठीमागे तुम्हाला असं प्रेझेंट टेन्समध्ये लिहायचं आहे की मी तारीख लिहायची आहे या या दिवशी किंवा जे जे तुम्हाला एक वर्षानंतर किंवा 6 महिन्यानंतर, 9 महिन्यानंतर या दिवशी मी एका छानशा गोंडस बाळाला जन्म दिलेला आहे. आम्ही दोघंही खूप स्वस्थ आहोत आणि आम्ही दोघं एकमेकांसोबत खूप खूप खुश आहोत. अशी अशी तुम्हाला जसे तुमच्या भाषेमध्ये जसं तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांचं त्याच्यामध्ये तुमचे इंटेन्शन घालायचे आहे, तुम्हाला ते घडलं आहे असं असं समजून ते लिहायचं आहे. ते लिहिल्यानंतर तुम्हाला तो फोटो तुमच्यासमोर ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्याच्यासमोर तुम्हाला तो फोटो ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तो फोटो दिसेल अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला लावा किंवा जर तुम्हाला दक्षिण दिशा समजत नसेल तर तुम्हाला तो फोटो तुमच्यासमोर लावायचा आहे, जेणेकरून तो तुम्हाला रोज सकाळी दिसेल. यासोबतच तुम्ही कोणत्याही तुम्हाला पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला गर्भगौरी रुद्राक्ष मिळेल, तो रुद्राक्ष तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवू शकता. हा एकदम बेस्ट उपाय आहे किंवा उशीखाली न ठेवता तुम्ही तो घालूही शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर पुढचा उपाय, त्यानंतर आपण बघणार आहोत दुसरा उपाय. दुसऱ्या उपायामध्ये तुमच्या मुलांच्या बुद्धीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी, चांगल्या भविष्यासाठी आणि त्यांच्या चांगल्या आर्थिक प्रगतीसाठी तुम्हाला या दिवशी हा उपाय करणे गरजेचे आहे. तर हा उपाय तुम्हाला काय करण्यासाठी लागणार आहे, एक मातीचा दिवा.
मातीचा दिवा जर नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो पितळेचा दिवा असेल तो सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला एक लांब वात घ्यायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. तूप घ्या, तूप जर नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःची एक वेलची टाकायची आहे, स्वतःच्या नावाची एक वेलची टाकायची आहे, हिरवी वेलची असावी ती. त्याच्यानंतर तुम्हाला जितकी मुलं आहेत, समजा एक मुलगा आहे तर एक वेलची टाका, दोन मुलं आहेत किंवा एक मुलगा एक मुलगी जरी आहे तरी दोन मुलं असतील तरी दोन वेलच्या टाका किंवा तीन मुलं असतील तर तीन वेलच्या टाका. आणि हा दिवा एका पाटावरती देवासमोर मांडायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला त्याच्यासमोर बसून तुम्हाला ओम श्रीम कृष्णा ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा बोला. जर तुम्हाला माळ घेऊन करायचा असेल 108 वेळा तरी करू शकता, किंवा जर नसेल तुम्हाला वेळ तर तुम्ही तो जेवढा तुम्हाला 1 मिनटं 2 मिनटं किंवा 11 वेळा 20 21 वेळा असा बोलायचा असेल तर तेवढ्या वेळासुद्धा तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला मनामध्ये मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल आर्थिक परिस्थितीसाठी, त्यांच्या चांगल्या करिअरसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जरी मुलं बाहेर राहत असतील, त्यांचे लग्न झाले असतील तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी, त्यांच्या चांगल्या सुखासाठी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि एवढंच बोलायचं आहे की त्यांना चांगली बुद्धी मिळावी, चांगला मार्ग मिळावा आणि ही प्रार्थना करून तुम्हाला दिव्यासमोर नमस्कार करायचा आहे. हा होता पुत्रदा एकादशीचा एक दुसरा उपाय. पुढच्या उपायामध्ये तुम्हाला काही गोष्टी दान करायच्या आहेत. या गोष्टी दान करायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही सगळ्या वस्तू दान करू शकता किंवा ह्याच्यातली एक वस्तू तरी तुम्ही दान करू शकता. त्याच्यामध्ये पहिलं आहे तांदूळ, दुसरं आहे डाळ आणि तिसरं गूळ आणि चौथं आहे एखादं नवीन वस्त्र. तर या गोष्टी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार दान करू शकता. तर हे होते आजच्या व्हिडिओमध्ये हे तीन उपाय. या तीन उपायामधला कोणताही उपाय जर तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी केलात तर तुम्हाला त्याचे नक्कीच चांगले फळ मिळेल. कोणत्याही गोष्टीसाठी वेळ लागतो, कोणतीही गोष्ट लगेच होत नाही, पण ह्या जे हे एक विशिष्ट दिवस असतात आपल्या सनातनी धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये, या दिवसांचं खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. आणि ते जर तुम्ही की त्या दिवशी जर तुम्ही एखादा उपाय केला तर तो नक्की फलदायी ठरतो आपल्याला आणि तो नक्की करायलाच हवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.